अहमदाबादमध्ये विमान कोसळून 241 प्रवाशांचा बळी गेला. या अपघातामागे नेमकी काय तांत्रिक कारणे असू शकतात, या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पायलट राहिलेले माजी आमदार कॅप्टन अभिजीत आनंदराव अडसूळ. त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. हा जो अपघात घडला त्यामागे नेमकी काय तांत्रिक कारणे असू शकतात?
प्राथमिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर विमान टेकऑफ झालं आणि टेकऑफ झाल्यावर जवळजवळ 600 ते 700 फुटावर गेलं आणि नंतर पुन्हा ते खाली जाऊन कोसळलं. परंतु ते कोसळलं म्हणजे वर गेलं आणि लगेच तसंच्या तसं आपटलं अशातला भाग नाही. तर एक गोष्ट लक्षात येते की ते क्लाइंब झालं 600-700 फूट ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि ते खालीसुद्धा ज्या पद्धतीने गेलं, म्हणजे आपण लँडिंगला ज्या पद्धतीने जातो, ज्या स्पीडनी जातो, त्या पद्धतीने ते विमान खाली जाताना दिसतंय. आपण जर एक गोष्ट पाहिली तर विमान टेक ऑफ करताना किंवा लँडिंग करताना त्याचं नोज 4 ते 5 डिग्री अप असतं. जरी ते खाली जात असलं तरीसुद्धा नोज अप असतं आणि हे जेव्हा क्रॅश व्हायला जात होतं तेव्हासुद्धा त्याचं नोज अप होतं. हे नोज डाऊन गेलं असतं तर असं वाटलं असतं की जाणून बुजून कुठेतरी ते ॲक्सिडेंट केला गेला किंवा काही गोष्टी आहेत, तर तशातला भाग नाही. विमान वैमानिकाच्या हातामध्ये होतं, परंतु त्याला जी पॉवर लागते, थ्रस्ट लागते, जे इंजिनद्वारे मिळते, ती कुठेतरी कमी झालेली दिसली आणि त्यामुळे विमान ते स्पीडमध्ये खाली जाताना दिसलं. विषय असा आहे की अहमदाबाद जे ठिकाण आहे, खास करून मोठ्या प्रमाणावर बर्ड ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर, कारण आजूबाजूला कत्तलखाने त्या ठिकाणी आहेत. <clears throat> कारण मी स्वतः जेव्हा जेट एअरवेजमध्ये 18 वर्ष पायलट म्हणून नोकरी केली, माझ्याबरोबर सुद्धा इन्सिडेंट झालेले आहेत. आमच्या भरपूर एअरलाईनचे मी त्या ठिकाणी इन्सिडेंट पाहिलेले आहेत. माझ्या स्टेबिलायझरवरच जवळजवळ 1.5 ते 2 फुटाचं होल बर्ड हिटमुळे झालेलं आहे. आणि खूप वेळा असं होतं, टेकऑफच्या वेळी इंजिनमध्ये बर्ड घुसतात आणि त्यामुळे कुठेतरी बर्ड हिट झाल्यामुळे इंजिन आतमधून हे होतं, तुटतं, त्याचे पाते तुटतात आणि त्यामुळे कुठेतरी इंजिन बंद पडतं. तोही एक भाग असू शकतो, मी 100% ते म्हणत नाही. किंबहुना त्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. इंजिन बंद होण्याचे, इंजिन स्पूलअप होणं, त्याच्यामध्ये सीझर होणं, इंजिन स्टॉल होणं किंवा त्याला इंधन न पोचणं. परंतु ही फार क्वचित घटना आहे की दोन्ही इंजिनला एकाच वेळी अशा पद्धतीचं इंजिन फेलियर होणं.
आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा भाग, सगळ्यांना हीच भीती वाटते की असं कसं काय झालं. आम्ही जेव्हा दर 6 महिन्याला प्रत्येक पायलटला, जरी आम्ही एअरलाईनसाठी कुठलेही फ्लाय करत असलो, रोज फ्लाईंग करतो, पण तरी देखील दर 6 महिन्याला पायलटचं ट्रेनिंग होतं. त्यामध्ये सगळ्या इमर्जन्सीज, ह्या ज्या इमर्जन्सी, एक इंजिन फेल होणं टेक ऑफ करताना, दुसरं इंजिन फेल झालं, परंतु थोड्या हाईटवर गेल्यावर आमचे इथे 2 इंजिन फेल केले जातात 1000-2000 फुटावर, त्यामुळे आम्हाला वेळ मिळतो. आम्ही विदाऊट इंजिन तसंच विमान कधी कधी खूप जास्त हाईट मिळाली नसते, त्यामुळे तिकडेच विमान फिरवतो आणि पुन्हा अपोजिट रनवेवर लँड करतो. कधी कधी हाईट मिळालेली असते तर आम्ही असे फिरवून येतो आणि पुन्हा त्याच रनवेवर लँड करतो. अहमदाबादला 23 आणि 05 हे 230 डिग्रीजमध्ये किंवा 050 डिग्रीजमध्ये टेक ऑफ होतात. हा नॉर्मली 230मध्ये तो रनवे जास्त यूज होतो. आणि आपण एक गोष्ट पाहिली की प्रामुख्याने या ठिकाणी टेक ऑफ जेव्हा झाला, जे व्हील्स आहेत, आम्ही टेक ऑफ केल्या केल्या पहिला कॉल पायलट जो फ्लाईंग करतोय तो नॉन फ्लाईंग पायलटला बोलतो पॉझिटिव्ह क्लाइम्ब गिअर अप, म्हणजे विमान वर जातंय, गिअर अप कर. कारण ड्रॅग जो तयार होतो किंवा लिफ्ट कमी होते विमानाची, आणि ते लिफ्ट कमी व्हावी म्हणून सगळ्यात पहिले कॉल असतो लँडिंग गिअर अप. परंतु आपण जर पाहिलं तर या ठिकाणी लँडिंग गिअर हे खाली आहेत. हे
त्या वैमानिकाने जो ATCला शेवटचा जो मेसेज पाठवला होता त्यामध्ये थर्स्ट नावाचा मिळत नाहीये हा उल्लेख होता. नेमका हा थर्स्ट काय प्रकार आहे?
थ्रस्ट म्हणजे आज आपण एक बघायला लागेल, विमानाच्या 4 ॲक्सिसमध्ये जर आपण म्हटलं तर समोर जे विमानाला येतं त्याला थ्रस्ट म्हटलं जातं आणि ते थ्रस्ट येतं इंजिनच्या पॉवरमधून. इंजिनची पॉवर ही तुम्हाला थ्रस्ट देत असते. इंजिनचं वजन, इंजिनच्या बाकीच्या आपल्या एअरक्राफ्टचं वजन किंवा एअरक्राफ्टच्या बाकीच्या गोष्टी, लँडिंग गिअर, फ्लॅप्स हे ड्रॅग देत असतात. त्यामुळे थ्रस्ट पुढे नेतं. लिफ्ट म्हणजे तुम्हाला विमानाला वर हवेत राहण्यासाठी ही लिफ्ट लागते, खाली जे खेचतं ते ड्रॅग असतं. म्हणजे हे अशा पद्धतीने विमान तुम्हाला पुढे जाण्यासाठी या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि तो सगळा रेशो काढून विमानाचं एरोडायनॅमिक बनवलं जातं, त्याची पॉवर वगैरे सगळं. आणि हे इंजिनमध्ये इतकी पॉवर आहे की लँडिंग गिअर जरी खाली असले तरीसुद्धा पॉवर जर तुम्ही वाढवली, कारण टेक ऑफ करताना 100% पॉवर वापरली जात नाही. त्यावेळेचं टेम्परेचर काय आहे, त्यावेळी रनवे लेंथ काय आहे, विमानाचं वजन किती आहे, त्याप्रमाणे ती ऑटोमॅटिक पॉवर कॅल्क्युलेट केली जाते प्रत्येक फ्लाईटच्या वेळी आणि ती पॉवर कॅल्क्युलेट करून ती सिस्टममध्ये फीड केली जाते. आणि जेव्हा तुम्ही टेक ऑफ करता तेव्हा ती सिस्टममध्ये कॅप्टन ती पॉवर सेट करतो. म्हणजे समजा 100% पॉवर सेट करत नाही, कधी 90%, कधी 92%, कधी 93%, परंतु ती उरलेली थ्रस्टसुद्धा याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता इमर्जन्सीमध्ये. त्यांनी अजून तुम्हाला थ्रस्ट जनरेट होतो. ज्या पद्धतीने आपण सांगितलं थ्रस्ट मिळालं नाही, मी जे सांगितलं इंजिन फेलियर होणं किंवा इंजिन स्पूल अप होणं किंवा इंजिनला पेट्रोल न पोचणं, त्यामुळे कुठेतरी या गोष्टी होऊ शकतात. आणि लँडिंग गिअर वर न जाण्याचं दुसरं कारण मी आपल्याला सांगतो.
जाणून बुजून वर न घेणं, कारण जेव्हा इमर्जन्सी समजा टेकऑफ होता होता V1 एक स्पीड असतो, V1 rotate, rotate म्हटलं की विमान वर खेचतो आम्ही, आणि V1 हा स्पीड असा आहे गो नो गो पायलटला, कारण V1च्या नंतर समजा इंजिन फेल झालं, काहीही झालं तरी तुम्ही एअरक्राफ्ट रनवेवर थांबवू शकत नाही, कारण त्या स्पीडनंतर तुम्ही एअरक्राफ्ट त्या रनवेच्या उरलेल्या लेंथमध्ये थांबवू शकत नाही आणि तो पुढे जाऊन क्रॅशच होणार. आणि त्यामुळे त्या स्पीडनंतर तुम्हाला काहीही करून त्याच्यानंतर समजा त्याच्या आधी जर काही इंजिन फेलियर झालं, काय झालं, तर तुम्ही रिजेक्ट करता एअरक्राफ्टला, परंतु त्या V1 स्पीडनंतर तुम्हाला तो रिजेक्टचा हा ऑप्शन कॅन्सल होतो आणि तुम्हाला काही करून टेकऑफ करणं भाग असतं, कारण तुम्ही तसे पण क्रॅश करणार आहात. आणि V1 नंतर जर इमर्जन्सी झाली आणि त्याच प्रकारचा इकडे घडलेला आहे, जर इंजिन फेलियर झालं किंवा काही झालं, मग तुम्ही लँडिंग गिअर अप घेत नाही. त्या ठिकाणी QRH, quick reference handbook हे प्रत्येक विमानामध्ये असतं. कुठलीही इमर्जन्सी झाली, कुठलाही प्रॉब्लेम विमानांमध्ये झाला तर पायलट फ्लाईंग पहिले को पायलटला सांगतो QRH काढ आणि या या नंबरचं ही ही इमर्जन्सी आहे तिचं वाच. मग त्याचं वाचन केलं जातं की बाबा हा हा प्रॉब्लेम झालेला आहे आणि कॅप्टन दुजोरा देतो आणि त्या पद्धतीने ते वाचन केलं जाते, कॅप्टन त्या त्या पद्धतीने विमानामध्ये ते त्या गोष्टी करत जातो.
बरं, या अपघातामागे काही इलेक्ट्रिक फेलर असण्याचं काय कारण असू शकतं?
असू शकतं, कारण शेवटी विमान हे आज इलेक्ट्रिकल सिस्टम त्या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणामध्ये काम करतं. त्या ठिकाणी इंजिन तुमचे एक वेगळ्या प्रकारे काम करतात, हायड्रॉलिक सिस्टम वेगळ्या प्रकारे काम करतात. या सगळ्या गोष्टींचं मिश्रण मिळून विमान उडत असतं. आणि इलेक्ट्रिकल सिस्टम फेलियर जरी झालं तरी त्याला बॅकअप ऑक्झिलरी बॅटरी त्या ठिकाणी असते आणि त्यामुळे इलेक्ट्रिकल फेलियर झाल्यानंतर सुद्धा इंजिनला सपोर्टिंग सिस्टम हा त्या ठिकाणी बॅकअप सिस्टम माझ्या मते तरी तो असला पाहिजे होता. आणि त्यामुळे नक्की जोपर्यंत DFDR म्हणजे आपण फक्त ब्लॅक बॉक्स, ब्लॅक बॉक्स, कॅप्टन काय बोलले, कॅप्टन काय बोलले याच्यावर फक्त तो मर्यादित नाही. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, कॉकपिटमधले पायलट किंवा अजून जो कोणी बसलेले असतात त्यांच्यामधली चर्चा, एअर ट्रॅफिक कंट्रोल बरोबरची चर्चा, हे सगळं त्याच्यामध्ये रेकॉर्ड होतं एक तासाचं शेवटचं. परंतु DFDR जे आहे, जे फ्लाईट डेटा रेकॉर्डर, ज्याला डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर, हा फार महत्त्वाचा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल सिस्टम असेल, तुमचे हायड्रॉलिक सिस्टम असेल, तुमचं इंजिन असेल, तुम्ही विमानातल्या प्रत्येक पार्टचा काय काय मुवमेंट त्यावेळी होती, ही सगळी त्याच्यामध्ये 25 तासाची रेकॉर्डिंग असते.
हे विमान जे आहे ते जुनं होतं असंही बोललं जातंय.
तेव्हा विमानं आपण जर पाहिली तर 15, 20, 25 वर्ष जुनी विमानं घेऊनच सगळे जगभर फ्लाईंग केलेली जाते. परंतु त्याचं दरवर्षी दर 6 महिन्याला प्रत्येक फ्लाईटच्या वेळी चेक्स होत असतात आणि त्यामुळे कुठे ना कुठे नक्कीच जुनं विमान झालं, जुनी कुठली गोष्ट इलेक्ट्रॉनिक किंवा आपण म्हणतो मेकॅनिकल गोष्ट जुनी झाली तर थोडा त्याचा प्रॉब्लेम असतोच. परंतु मला वाटतं ह्या सगळ्या सेफ्टी चेक्स प्रत्येक फ्लाईटच्या आधी केलेल्या जातात. सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी म्हणत होतो क्विक रेफरन्स हँडबुक हे जे केलं जातं, परंतु काही गोष्टी या मेमरी आयटम असतात ज्या पायलटला पाठ ठेवावे लागतात आणि जेव्हा या अशा इंजिन फेलियर टेक ऑफ नंतर लगेच होणं, तर त्याच्यावर लगेच तुम्ही ॲक्शन काय घेणार आहे, तेव्हा तुम्ही लँडिंग गिअरला हात लावत नाही. याचा अर्थ इमर्जन्सी झाली ही खूप कमी ऑल्टिट्यूडला झालेली आहे. विमानाला जो स्पीड होता, जी थ्रस्ट होती, त्यामुळे पॉवर होती, त्यामुळे ते विमान 600-700 फुटापर्यंत पोचलं. परंतु इंजिन फेलियर किंवा जो प्रॉब्लेम झाला होता हा तो त्या लेवलला नाही झाला, हा त्याच्या खूप आधी झालेला.
हे कॅप्टन सुमित सभरवाल जे होते पायलट, ते एकदम अनुभवी होते, तर हा अपघात त्यांना टाळता येणं शक्य होता?
नाही. कारण ज्या ऑल्टिट्यूडला विषय असा, मी जसं सांगितलं तुम्हाला, आम्ही सिम्युलेटरमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रयत्न केला जातो. आम्ही प्रत्येक प्रकारच्या लँडिंग इमर्जन्सीज हँडल करण्याचा त्या ठिकाणी वेगवेगळ्या, ही फक्त इंजिन फेलियर ही एक इमर्जन्सी नसते, इलेक्ट्रिकल फेलियर ही फार मोठी इमर्जन्सी आहे, किंबहुना ऑक्सिजनबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत, प्रेशरायझेशन फेलियर यासुद्धा फार मोठ्या गोष्टी आहेत. असे निरनिराळ्या इमर्जन्सीज 2 दिवस जवळजवळ 8 तास आम्ही या सगळ्या इमर्जन्सीज फेलियर होतात आणि त्याच्यानंतर चेक्स होतात. त्या चेक्समध्ये प्रत्येक दर 6 महिन्याला तुम्हाला पास का फेल हे सांगितलं जातं आणि त्याच्यानंतरच तुम्हाला त्या गोष्टी केलं जातं. मला वाटतं ह्या सगळ्या 6 महिन्यांनी तुमच्या चेक्स हे होत असतात आणि त्यामधून सबरवालसुद्धा त्यामधून गेलेले आहेत. परंतु काही इमर्जन्सी तुम्हाला जर ऑल्टिट्यूड हाईटच जर मिळालेली नाही, जर ज्या पद्धतीने मी म्हटलं इंजिन फेलियर हे 600 फुटाला किंवा त्या ठिकाणी ती थ्रस्ट कमी झालेली नाही, त्याच्या आधीच थ्रस्ट कमी झाली आणि त्यामुळे त्यांना चान्सच, म्हणजे आपण जर पाहिलं तर विमान खूप प्लॅनिंगनी त्यांनी खाली नेलं आणि खाली जाऊन तो ॲक्सिडेंट झालेला आहे. कुठेही हडबडीत इकडे चाललं तिकडे चाललं ते दिसत नाही.
भविष्यात अशा प्रकारचे विमान अपघात टाळण्यासाठी आपण काय खबरदारी घेऊ शकतो?
आज शेवटी थ्रस्टचा जो प्रॉब्लेम आपण म्हणतोय, जर इंजिनचा जर प्रॉब्लेम जर झाला असेल तर त्या इंजिनमध्ये नक्की काय प्रॉब्लेम झाला, मी याच्यासाठी एक उत्तम उदाहरण आपल्याला देईन. बोईंग 737 मॅक्स, ते आपण 3 विमानांचे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेले आपण पाहिलेले आहेत आणि ते 3 ॲक्सिडेंट व्हायचं कारण हे होतं की जेव्हा विमान नवीन आलं होतं 737 मॅक्स, ते टेक ऑफ व्हायचं आणि जवळजवळ 10 ते 11 डिग्रीचा नोज अप ॲटिट्यूड लागतो. टेक ऑफ करायचा विमानिक 10 ते 11 डिग्रीचा तो एक ठेवायचा, परंतु एअरक्राफ्ट सेन्सर हे 17 ते 18 डिग्रीचं सेन्स करायचं की विमान आहे 11 डिग्रीला, पण ते सेन्स करायचं वर, आणि जे स्टॅबिलायझर ट्रीम ऑटोमॅटिकली विमानाचं नोज डाऊन करायचं.
आणि त्यामुळे एक क्रॅश झाला, त्याची चूक सुधारली नाही, दुसरा क्रॅश झाला, त्याची चूक सुधारली नाही, तिसरा चूक सुधारली गेली, परंतु स्टेबिलायझर जे डिस्कनेक्ट केलं जायचं, कॅप्टननी पुन्हा ते डिस्कनेक्ट केलं, परंतु पूर्णच्या पूर्ण त्याच्याबद्दलची माहिती नसल्यामुळे पुन्हा जेव्हा stabiliser trim, auto stabiliser trim पुन्हा त्यांनी कनेक्ट केलं आणि पुन्हा मग ते विमान शेवटी नोज डाऊन होऊन क्रॅश झालं. मग ते विमानाचं पूर्णच्या पूर्ण फ्लाईंग बंद केलं गेलं, चेक केलं गेलं नक्की प्रॉब्लेम काय. तेव्हा बघितलं गेलं की 11 डिग्रीच्या जागी म्हणजे तुमचं सेन्सर्स आहेत, इलेक्ट्रॉनिक सिस्टम ज्याच्यावर आपण डिपेंडेंट आहोत, ते चुकीचं सेन्स करतात आणि त्याच्यामुळे ते नो स्ट्रीम खाली गेलं जातं आणि विमान क्रॅश होतं. त्यामुळे यावेळी काय नक्की चूक झाली एव्हिएशनमध्ये आज सगळ्या जगामध्ये?
ब्लॅक बॉक्स जे सापडलेलं आहे त्यातून काही गोष्टी स्पष्ट होणार आहेत. ब्लॅक बॉक्समधून काय
DFDR मी जे तुम्हाला सांगतोय, डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर, हे तुम्हाला त्याबद्दलची सगळी माहिती दिली. हे बघा, वैमानिकाला सुद्धा त्यावेळी कुठली गोष्ट कळली आणि कुठली नाही कळली हे फक्त कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डमध्ये त्यांनी तेवढंच बोललं असेल जेवढं त्याला त्यावेळी त्याच्या लक्षात आली. कारण खूप म्हणजे आपण म्हटलं तर 50 सेकंद ते 1 मिनिटाचा फक्त तो वेळ होता. पायलटला सुद्धा तो वेळ पूर्णपणे मिळालेला नाही त्याच्यावर ॲनालाइज करायला की नक्की काय काय झालं असेल. तुम्हाला वेळ मिळाला तर आपण कसं असतं, प्रत्येक माणूस, आपण गाडीसुद्धा चालवतो, गाडी बंद पडली आपण म्हणतो अरे हे झालं असेल. आपण नक्कीच 100% ते कारण सांगू शकत नाही. हे तर विमान आहे, भरपूर अशा गोष्टी असतात की ज्या प्रॉब्लेम त्याच्यामुळे कशामुळे काय प्रॉब्लेम झाला आहे, कशामुळे झाला आहे, त्याचं नक्की कारण काय.
या विमानामध्ये 1,20,000 लिटर एवढं इंधन भरलं होतं, तर त्याच्यामुळे ही जास्त हे झाली, ट्रॅजेडी झाली.
हे बघा, जर तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं, आज मला इथून समजा पुण्याला जायचं किंवा साताऱ्याला जायचं किंवा गोव्याला जायचं आहे, मी पुण्याला जायचो आहे तर मी इंधन त्या पद्धतीने भरणार, साताऱ्याला जायचं मी इंधन त्या पद्धतीने भरणार, गोव्याला जायचं त्या पद्धतीने भरणार आणि इथून मी कन्याकुमारी चालू मुंबईला तर मी त्या पद्धतीने इंधन भरेन. आज शेवटी इंधन ही प्रक्रिया अशी आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. ते इंधन तर तुम्हाला त्या विंग्समध्ये घेऊनच जावं लागणार आहे. तुम्ही कुठे चालला त्या पद्धतीने. आणि स्पेशली विमानामध्ये तेवढंच इंधन, म्हणजे गाडीमध्ये तरी तुम्ही पुण्याला चालले तुम्ही पूर्ण टाकी भरून जाता की मला गरज नाही, परंतु विमानामध्ये तेवढंच इंधन भरलं जातं जेवढ्याची गरज आहे. कारण जेवढं तुम्ही इंधन भरता तेवढं त्या विमानाचं वेट वाढतं आणि जेवढं वेट वाढतं तेवढं ते इंधन जास्त खर्ची करतं आणि त्यामुळे जेवढं इंधन तुम्हाला लागतं तेवढंच इंधन भरलं जातं आणि तेवढंच इंधन त्यांनी भरून नेलेलं आहे. आणि त्यामुळे हा जो मोठ्या प्रमाणामध्ये जो ब्लास्ट झाला किंवा मोठी आग जी लागली त्याला नक्कीच कारण आहे इंधन आहे, परंतु ते तुम्ही थांबवू शकत नाही. इंधन हे तुम्हाला न्यावंच लागणार. हा तुमचा त्याला बाकी सगळ्या गोष्टींना पर्याय, इंधनाला पर्याय नाही. तुम्ही इंधन ते तेवढं भरून नेणं गरजेचं आहे तुम्हाला.
तर हे होते कॅप्टन अभिजीत आनंदराव अडसूळ. त्यांनी या विमान अपघातामागे नेमकी काय तांत्रिक कारणे असू शकतात ते स्पष्ट करून सांगितले. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university, B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.